गाणं कुठलं?
मुळीच होत रे कान्हा माझ्या मना,
अ, हा पुढं
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
सासू बी तुमच्यासारखीच आहे काय? हा या पुढं. गाणं कुठलं आहे?
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या विना, तुझ्यासाठी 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 आले घरा.
विना. ए थांब थांब थांब, गाणं बरोबर म्हणतात आहे. थांब, काय वाजू नको. हा
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या विना, तुझ्यासाठी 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 आले घरा रे कान्हा, तुझ्यासाठी आले घरा.
वहिनी घरी गेला का? ऐका ऐका, नाही नाही, रोज गरम पाणी पित जावं, घसा तुमचा आवाज लय भारी आहे, गोड वाय बसलाय.
आवाज ब- आवाज बसलाय.
उठ की म्हणावं त्याला, भाऊजी आले तर पाहुणे आले तर आपण म्हणत नाही का पोरा उठ उठ पाहुणे आले, तसं आवाजानं म्हणावं भाऊजी आले तर गाणं म्हणायचं उठ.
बसलाय आवाज.
हा या वहिनी पुढं या. कुठलं म्हणता तुम्ही गाणं? आई भवानी तुझ्या कृपेने नगर. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा
केसावर भांडी भंगारवाले. अरे बरोबर आहे की मग वहिनी म्हणा बरं केसावर भांडी एकदा.
केसावर भांडे.
सुया घे गोरे बाय. आणि पुन्हा शेवटी शेवटी दुपारचा टाइम आला की भाकर वाढ बाय. बरं आहे की. हा म्हणा हे शूटिंग कर ना, माईक हाणायला लागलो त्यांना. शूटिंग कर, टीव्हीला टाका हो ह्यांची. हा, असं पदर बिदर घेऊन जरा थोडं थोडं. हम्म.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी मी सोडलं घरदार, तुझ्यासाठी मी सोडलं.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला ये हो, तुळजापूरचे भवानी माता गोंधळाला ये ग, माहूरची तू रेणुका गोंधळाला ये, गोंधळाला ये भवानी गोंधळाला ये. आई राजा, आई राजा, अगं माझी आई गवळण चालू केली तर कुठे कुठे गेला तुम्ही? सगळे देव फिरून आणलं बिचारीने बरं का मला. ये इकडं. हा म्हणा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
हा तुम्ही काय अंगणवाडी चालवता? शिक्षक बिक्षक? हा हा बर.
हाऊसवाईफ.
हा
मुळीच नव्हतं रे.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी खातय, तिसऱ्या दिवशी झुबाळा झुरे झू. जमतंय की? अय जमलं जमलं वहिनीला जमलं, बरोबर म्हणले वहिनी तुम्ही. हा या, ह्यांचा तर आवाज लयच भारी आहे बरं का. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा
ए पंपाई पेट्रोल.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले.
हा जमलं. काय नाव आहे तुमचं?
मीरा अब्दरे, मीरा सुरेश अब्दरे.
ह्यांचा बी आवाज लय खडा आहे बघा. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना,
सपनों में मिलती है बिगड़ी मिल
तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
बहारो फूल बरसा. पूजा वहिनी. हा पुढं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
बस. तुम्ही रील बघता का माझी? तुम्ही इंस्टाला ऍड आहेत, मला जाणवलं, चेहरा पाहिलाय तुमचा. हा
फिल्टर मध्ये चांगली दिसते का असं?
वहिनी तुम्ही असं बी चांगलं आणि फिल्टरमध्ये बी चांगलं. फिल्टरमध्ये असंच वाटतं अमेरिकेहून आता झाली बाई, इथं वाटतं आताच हुसकूर पाय गेल्या होत्या. पण छान छान, हो छान, मस्त मस्त, विशेष नाही. हा करा अजून काय करायचं असेल तर. ते प पदराचं बंद झालं का? बिचारीनं एवढ्या दोन चार साड्या धुवून घेतल्या असते, एवढं तर पिळलाय तो पदर. हां बरं, गाणं छान म्हणा. हा रील मी उद्याच इन्स्टॉल टाकतो. ए शूटिंग करायला लगेच आयफोनवरती तुम्हाला क्वालिफिकेशन मारतो. ए पाणी, ए पाणी आण, पाणी आण त्यांना. पूजा वहिनी या या, पाणी घ्या. अ असं ए थांबा, पाक्या थांब, अ करा. हा नंतर हे आवाज लय खुलते, घ्या मिसळले त्यात नाही. बर हां बस का अजून बस. ए पूजा वहिनीची बाटली बाजूला ठेवू, नाव लिहायच्यावर. हां हां इथं लटकावून जातो झाडाला जाताना.
लिहायचं त्याच्यात.
हां येस, तयार बियारी करा व्यवस्थित, रील काढाय उद्या टाकायचं आहे. अ
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात,
तुझ्यासाठी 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 आले आले.
अरे ते दांडिया खेळायला लागले. या मी पुन्हा घेतो. ए आता पुन्हा तो पण घे, आफ्टर बिफोर मध्ये टाकू. मी म्हणल्यावर ते म्हणल्यावर. हा ह्यांना झूम मध्ये घे. हा का हो? खूप चालला इकडं हो का? मी म्हणलं असं काय गोरोबा काकाच्या यात्रेत फिरायला लागलो फिरायला लागलो. हा
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
बरोबर, तुझ्यासाठी आले बार्शीला.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
हो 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 या.
मुळीच नव्हतं रे,
I am a disco dancer. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
हा हा अरे नाचू तो डोंगरे वाजवलं तरी तरी असलं वाजत काय असलं काय बी गाणं नको वाजवू कसं वाटतंय? हा? ते बघा की ते ते किरण सर आहेत, शबनम आणि शबनम के आशिक तेच आहेत. हा नाही शिमरन का शबनम रे? शबनम. हा
माझा कान्हा इकडं आहे, मला दिसू द्या.
तुमचा काना ते चष्माले. ए सर बाजूला. हा कुठे आहेत साहेब?
कानाच कुठे गेला की आताच?
तुमचा कलर टीव्ही छान आहे की. हा येस. हो थोडं सरकाव त्यांचा टीव्ही बघू द्या त्यांना. बघा
भीती वाटते पण करते माझ्या कानासाठी. मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी.
मला वाटतं असं जाता माहिती ऐका ना, आहे मला वाटतं तुझ्यासाठी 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 आले. मला कानाची हलायला उभा लागा त्यांचा काना तिथं बसलाय म्हणून. हा या झाले की होय का? वा वा.
भात भत्ते यांना विनंती की स्टेजच्या खाली जायचं.
काय कसले पोरग रडायला लागले. भात भत्ते काय नाव आहे का कोणाचं? काय नाव आहे? भात भागे. हा इंद्रायणीचा तांदूळ. हा
गाणं लय चांगलं आहे.
गाणं नाही आहे चांगलं, मग काय येतं चांगलं?
त्याचा
बरं हा जसं येईल तसं म्हणा. शिक्षक आहेत का?
नाही शॉप आहे.
काय करता? बरं बरं बरं. पुढे
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
हुलाला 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 हुलाला, तू है मेरी फैंटेसी. सुनाला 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 सुनाला, जवा हो गया. काय होते? अरे परमेश्वरा, पण भारी केलं ते. आवडलं आवडलं, छान छान. या माऊली, तुम्ही भजनातले दिसताय. हा, भजन कीर्तन आहे का नाही? अभंग मंदार. हा,
काय म्हण?
ते मुळीच नव्हतं तेच चालले, तेच म्हणा, त्यापेक्षा दुसरं नको.
तर मी इथं स्टेजवर येण्यासाठी माझ्यापेक्षा जास्त माझ्या मैत्रिणी खुश होत्या. जा आणि डान्स कर.
हा, कुठे आहे ते तुमच्या मैत्रिणी? वा वा वा, बर, ह्यांना बक्षीस मिळलं, तुम्ही फोटो काढा खाल. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
ए थांब, सूर धर, ए सूर धर की सूर धर, थांब की थांब रे तू गाणं. हा सूर नाही आली त्यांचा धर. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं.
पाऊले चालती पंढरीची वाट,
पाऊले चालते पंढरीची वाट,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
मुळीच नव्हतं.
अरे बघ काय, एक गाणं तुळजापूरला, एक पंढरपूरला, छान म्हणताय. सूर सूर फक्त धरा, बाकी काही नको. सूर धरा बरं, धावा धावा. हा थांबा की सूर, ए सूर आली त्यांचा एक. हा सूर सूर. हा
आ, मुळीच नव्हतं.
अ, तेवढंच म्हणा, बाकी नको. अ सूर सूर. अ, या बरोबर आहे. छान साडी आहे, तुम्हाला बक्षीस नक्की माझ्याकडनं. जेवढे जण मी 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 बोलतो ना गाणं. हा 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 नाही, तेच म्हणा, तेच म्हणा, त्याच्यावरच गाणं घोड अडकले.
तेच म्हणायचं का? गवळण म्हणायची. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार.
ए, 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 ए.
I my माऊलीला काय झालं तुला उचलून न्यावं दवाखान्यात. एवढं जोरा जोरात वाजलं ते बिचारी फळी म्हणून खाली गेला केवढंच पडेल. हा या. अरे वा वा, रामकृष्ण हरी माऊली श्रीराम सद्गुरू. हा वा वा वा, तुमची हेअरस्टाईल अशी आहे. हा ग, मी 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 विचार काय केला मग, म्हणलं टू व्हीलरवर आले असते. थांबा की,
नाही, मी कधीच पार्लर मध्ये जात नाही.
मी पार्लरवालीकडेच जात नाही. हा आपल्या घरच्या घरी आहे का नाही. हा
घरच्या घरी पण नाही.
ते आदिवासी तेल लावा जावा की, पॅरिशूट खोबरेल तेल
नाही नाही, हा साधं लावते आपलं.
आणि डाय केलं मेहंदी लावायची.
लाव मेहंदी.
ते हा का आपलं बोलायचं चर्चा का, आज वेळ मिळालाय पुन्हा गाठ पडेल पडेल नाही बिचारी, सांगून घ्यावं काय काय लावायचं. हा का हे काय करते, शॅम्पू लावते ते काळे व्हायचा, ते मेहंदी लावते, आपले नॅचरल आहेत. हा म्हणा गाणं, माईक राहू द्या माझ्याकडे, सूर द्या त्याला. हा
कोणता म्हण, दारूबंदीच म्हणायचं का?
नाही दारूबंदी करून कसं जगावं माहिती नाही ना, दारूबंदी नाही तिथं तेच म्हणा, मुळीच नव्हता.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, अरे मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
ह्या वहिनींना लगेच बक्षीस द्यायचं, उशीरच करू नका तुम्ही.
मी पण घेणार आहे.
ए, हे घ्या बक्षीस तुम्हाला. आता मी गाणं गातो, तुमच्यापैकी भारी डान्स करणार.